महाराणा प्रताप यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज malegaon तालुक्यातील कोठरे खुर्द या गावी व्याख्यानासाठी मनोहर देसले सर व दिनेश शिंदे सर यांच्यासोबत निघालो. पोचताच तयार झालो आणि सर्वात आधी दर्शन घेतले ते ग्रामदेवतेंचे. या ग्रामदेवतांचा आशीर्वाद घेऊन थेट कार्यक्रमस्थळी गेलो. महाराणा प्रतापांचे पूजन केले आणि लगेच माझ्या व्याख्यानाला सुरुवात झाली. महाराणा प्रतापांना डोक्यावर नव्हे डोक्यात घ्या हा आजचा विषय तरुणांना प्रचंड आवडतो, भावतो आणि त्यातून टाळ्यांचा कडकडाट होतो. rana pratap यांचे अनेक अप्रकाशित पैलू, ऐतिहासिक घटना या व्याख्यानातून तरुणांपुढे मांडता आल्या. सद्यस्थितीतील अनेक समस्यांना विनोदांची लेखणी घेऊन उत्तरं शोधण्याचा प्रयत्न मी केला. आवडलेल्या अनेक वाक्यांना टाळ्यांच्या कडकडाटाने प्रतिसाद मिळत होता, प्रचंड प्रतिसाद मिळत होता.
आणि.
rana प्रतापांच्या इतिहासातून प्रेरणा घेऊन आजच्या समस्यांवर मात कशी करता येईल हे हास्य विनोदांचा वापर करून समजावून देता आले, याचा आनंद आहे. व्याख्यान आवडले म्हणून परत एकदा माझा सत्कार तरुणांनी केला आणि सोबत फोटो काढण्याची लगबग सुरू झाली. rana भक्त धीरज मोरकर यांच्या घरी छानसे असे जेवण केले. खरं म्हणजे मित्र सुयोग पवार यांची भेट राहिली हे खंत मनात आहे. कोठरे खुर्दमधील समस्त rana भक्तांनी व्याख्यानास बोलवल्याबद्दल सर्वांचे मना.